नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
नांदेडच्या बोधडी येथे दर्जेदार बियाणाची कृत्रिम टंचाई दाखवून जादा दराने विक्री करू पाहणाऱ्या कृषी केंद्र चालकांना संतप्त शेतकऱ्यांनी घातला घेराव. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर पाच कृषी सेवा केंद्रांना कृषी अधिकाऱ्यांनी ठोकले सील. अतिवृष्टीने उद्ध्वस्त होऊन अगदी मरणासन्न अवस्थेत असलेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी आवश्यक असलेले दर्जेदार बियाणे देण्याऐवजी दर्जेदार बियाणाची कृत्रिम टंचाई निर्माण करत निकृष्ट दर्जाचे बियाणे विक्री करू पाहणाऱ्या कृषी केंद्र चालकांना संतप्त शेतकऱ्यांनी घेराव घालून दर्जेदार बियाणाचा साठा व विक्री याचा हिशेब दाखवा असा सवाल करीत शेकडो शेतकऱ्यांनी नांदेडच्या बोधडी येथे कृषी केंद्र चालकांना चांगलेच धारेवर धरले. दरम्यान संतप्त शेकडो शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून तालुका कृषी अधिकाऱ्यांनी बोधडी येथे सायंकाळी पाच वाजता बोधडी येथील पाच कृषी केंद्रांना सील ठोकून संबंधितावर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने संतप्त शेतकऱ्यांचा जमाव शांत झाला. बोधडी येथील निलेश कृषी सेवा केंद्र, भाग्यलक्ष्मी कृषी सेवा केंद्र, अरुण टेंडर्स जनावर कृषी सेवा केंद्र, चंद्रभागा कृषी सेवा केंद्र या पाच कृषी केंद्रांना सील ठोकल्याची माहिती कृषी अधिकारी यांनी दिली आहे. ही कारवाई जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत, विभागीय तंत्र अधिकारी बालाजी मुंडे यांच्या मार्गदर्शनात बालाजी शेनेवाड कृषी अधिकारी गुणनियंत्रण निरीक्षक यांनी ही कारवाई केली आहे. यावेळी तालुका कृषी कार्यालयातील कार्यालयीन कृषी अधिकारी शिवाजी जाधव, सहाय्यक कृषी अधिकारी सत्यजित सुनकलवाड व तसेच बोधडी येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
साहेब बोलायले, दोन मिनिट शांत राहा.
देणार आहोत तुम्ही शंभर बॅगा आणि त्याला लाथा लावता का शेतकऱ्यामध्ये?
नाही
अहो, यांनी आज एक रोड जरी मागवला साहेब तर आमच्या कामाचं नाही. काल ह्याच्या दुकानात असून ह्यांनी दिल्या
दहा दिवस शेतकरी लेट झाला, आता दहा दिवस.
आज शेतकरी साहेब, एक शेतकरी यांच्याकडे गेला, यांनी नाही म्हणजे आज दहा शेतकरी तिथले आज आहे म्हणजे काय कारण कशासाठी साहेब?
साहेब, आमची आणि त्याची काय दुश्मनी आहे विचारा त्याला. आमची आणि त्याची काय दुश्मनी आहे का? काय दुश्मनी नाही, काय दुश्मनी आहे आमची त्याची? हा, का त्याचे पैसे बुडीले की काय केले?
ए बरो, मुंडे साहेब बोलायले, थांबा.
दोन मिनिटं ऐकून घ्या फक्त तुम्ही.
बॅग आम्ही घेणार नाही.
आम्हाला आठ दिवस बी बॅगा लागणार.
बॅग घेणार नाही साहेब.
आठ दिवस शेतकरी लेट झाले.
ही गोष्ट बॅग बिलकुल घेणार नाही आम्ही.
नाही नाही आम्हाला या दुकानमधून काही घ्यायचं नाही. आम्हाला दुकानला सील पाहिजे.
आम्ही शेतामध्ये पेरणार बी नाही बॅग आम्ही.
आमचा दुकानाला सील.
एक मिनिट, एक मिनिट. हे जे चालू आहे, हे थांबा, हे हे जे चालू आहे, हे थांबा थांबा, एक मिनिट.
आमची एवढी मागणी आहे. ए थांबा, एक जणच बोला.
हे जे चालू आहे हे फक्त पहिलं कारण भेटलंय, शेतकरी एका जागी आले, त्याच्या आता परत रोज चालू आहे, रोज.
आले.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.